अहमदनगर दक्षिण लोकसभा भाजपा उमेदवार सुजय विखे यांच्या प्रचारानिमित्त जामखेड येथे उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि पालकमंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत शहरातून रॅली काढून कार्यकर्त्यांसह मतदार मेळावा मोठ्या उत्साहात आणि प्रचंड गर्दीत पार पडला.
अहमदनगर दक्षिण लोकसभा भाजपा उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या निवडणूक प्रचारार्थ जामखेड येथील तहसील कार्यालयापासून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत नामदार तथा अहमदनगर जिल्हा पालकमंत्री राम शिंदे यांसह नगर दक्षिणचे उमेदवार सुजय विखे, भाजपा तालुका अध्यक्ष रवी सुरवसे, माजी पंचायत समिती सभापती भगवान मुरुमकर, विद्यमान सभापती सुभाष आव्हाड, नगराध्यक्ष निखिल घायतडक तसेच सर्व नगरसेवक आणि तालुक्यातील सर्व भाजपा व मित्र पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक, मतदार, महिला व पुरुष यांनी आपला सहभाग नोंदवला होता. ही रॅली तहसील कार्यालय जामखेड पासून नगर रोडने राज लॉन्स येथे आली आणि त्यानंतर या ठिकाणी सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी, मतदार, महिला व पुरुष यांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि पालकमंत्री राम शिंदे यांनी विरोधकांवर हल्ला चढवत भाजपाचा उमेदवार जास्तीत जास्त मतानं विजयी होईल, कारण जामखेड तालुक्याचा सर्वांगीण विकास पक्षाच्या माध्यमातून झाला असून सर्व मतदारांवर आपला भरोसा आहे, तेव्हा जामखेड तालुक्यातून सर्वाधिक मतांचं लीड देऊ असं प्रतिपादन केलंय. या मेळाव्याला प्रचंड गर्दी झाली होती. या प्रसंगी उमेदवार डॉक्टर सुजय विखे आणि नामदार राम शिंदे यांनी NTV news मराठीशी बोलताना संवाद साधलाय.
मला का उत्तरेचे नेते ज्यांना मुख्यमंत्री व्हायचंय ते नगरमध्ये येऊन थांबले आणि असंख्य असे मंत्रिमंडळाचे सदस्य आहेत, त्यांनी या ठाम निश्चय केलाय की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत या महाराष्ट्रामध्ये कुठली जरी लोकसभा नाही आली पण नगरची जागा पाडायची. तर मी त्यांना विनंती करतो की एक सुद्धा माणूस मागं सुटायला नको. एखादा दिल्लीचा राहिला असेल, एखादा महाराष्ट्राचा एखादा मंत्री राहिला असेल, सगळ्यांच्या सभा इथं घ्या. आमच्या या ठिकाणी आमच्या पाठीमागे कर्जत जामखेड किंवा नगर जिल्ह्याचे पालक हे प्राध्यापक राम शिंदे साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि हे देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. तुम्हाला जेवढी ताकद लावायची लावा. ही निवडणूक तुम्ही जे काय आमच्यावर प्रेम केलं, जे काय तुम्ही भाषणांमध्ये सांगतात, मोठी व्यूहरचना केली, कशाची व्यूहरचना? तुम्ही एकदा तालुक्यांमध्ये गावोगावी फिरायला तर सुरू करा. सुजय विखे किती घरापर्यंत पोहोचला तुम्हाला याचा अंदाजच नाही.
सभा होतील, गाड्या भरून लोक येतील, पण मी तुम्हाला सांगतो की या नगर दक्षिणेची निवडणूक किती जरी समोरच्यांनी ताकद लावली तरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि मित्र पक्षांचे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, एवढ्या मोठ्या संख्येने आहेत की मी तुम्हाला विश्वास देतो, जे काही प्रेम मागच्या 3 वर्षामध्ये मी तुमच्याकडून पाहिलं, जे काही अपेक्षा तुमच्या डोळ्यांमध्ये पाहिल्यात, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात उच्चांक मताधिक्य भारतीय जनता पार्टीचा उमेदवार हा नगर दक्षिणेमधून घेऊन निवडून येणार, हा शब्द मी या ठिकाणी फडणवीस साहेबांना देऊ इच्छितो.
तुमच्या मतदारसंघामध्ये मला वाटतं 9 तालुके येतात आणि त्याच्यात सगळ्यात छोटा तालुका जामखेड आहे. झालेल्या मतदानाच्या टक्केवारी आणि टक्के त्या मतदानाच्या पर्सेंटेजमध्ये सर्वात जास्त लीड कोणाचा असेल तर ते जामखेड तालुक्याचा. आणि तुम्ही देखील ते भाषणामधून सांगितलं, अलीकडच्या काळात सर्वेचं जरा जास्तच पेव फुटलंय. सत्ता करता तुमच्या तालुक्यातले अजून टँकर बंद व्हायना. आम्ही 4 वर्षात बंद करून दाखवले. आम्ही म्हणतोय टँकर बंद करेल, ते म्हणतोय टँकर पाहिजे का? पण रात्री राधाकृष्ण विखे साहेब म्हणत होते तुम्ही काँग्रेसचा प्रचार करा आणि गांधी साहेब म्हणत होते तुम्ही भाजपचा प्रचार करा. असं दोघांनी मिळून रात्री मीटिंग घेतली. तुम्ही फेसबुकला कुठंतरी आज पेपरला आहे कोणत्या तरी, आमचं गाव तर असं होतं, सगळ्या गल्ली बोळात कामं चालू आहे. लोक म्हणजे एवढं लीड डॉक्टर सुजय विखेंना 23 एप्रिलला आपण देणार आहोत आणि 23 मेला मतदान मोजल्याच्या नंतर तो आपला आकडा बाहेर येणार आहे. त्या नरेंद्रजी मोदी हे जे काम करतायत ते काम थेट आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जे काम करतायत ते आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि अशा सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपला हा लोकप्रिय उमेदवार आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचा आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात मेजॉरिटी येणार आहे. प्रीपोल सर्वेचा रिपोर्ट रात्री आलाय नेल्सनचा, त्याच्यामध्ये आपला उमेदवार हा 100% निवडून येणार हे देखील सर्वेने सांगितलंय. शेवटी या लोकशाहीच्या मार्गाने आपला लोकप्रतिनिधी आपल्या जर मनासारखा असला, आपली जर कामं करत असला तर त्याच्या एवढं मतदान दिल्याच्या नंतर, मताधिक्य मिळाल्याच्या नंतर तो आणखी वेगाने पळतो, आणखी वेगाने गतीने आपल्यापर्यंत विकास आणण्याचं काम करत असतो. त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचंय. आपला तालुका हा नगर जिल्ह्याचा शेवटचा तालुका आहे, परंतु शेवटच्या तालुक्याने अशी करामत करून दाखवायची आहे की ती करामत आपला उमेदवार कधी विसरता कामा नये, विसरलाच नाही पाहिजे. झाली का बैठक, चहा पाणी झालं का? असं एका
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.